आज pcmcचे विकास प्रकल्पाचे उद्घाटन, लोकार्पण तसेच भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचे हस्ते व सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय यांचे प्रमुख उपस्थितीत आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. ही शहरवासियांसाठी आनंदाची बाब आहे. नागरिक आणि लोकप्रतिनिधींच्या पाठिंब्याने हे साध्य झाले असून त्यांच्या सहकार्याने विविध विकास कामाच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करून महापालिकेने अनेक प्रकल्पाची उभारणी केलेली आहे. 483 कोटी रुपये इतके खर्चाचे विविध उपक्रम, विकास कामे आणि प्रकल्पामुळे नक्कीच शहराच्या विकासात भर पडणार असून सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने हा दिवस महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सर, आपण आज आपले हस्ते सेंट्रल फायर स्टेशनचा भूमिपूजन करतोय. त्या ठिकाणी जवळपास 22 फायर टेंडर राहणार आहे. त्या ठिकाणी आपलं सर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पण राहील आणि आपले फायरमॅनसाठी रेसिडेन्स सुद्धा राहणार आहे. सर, टोटल 150 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. त्याच्यासोबतच निगडी प्राधिकरणमध्ये अजून एक अग्निशमन केंद्र सर आपण उभारतोय. त्या ठिकाणी सुद्धा फायरमॅनसाठी रेसिडेन्स असणार आहे. याच्यानंतर आपल्याकडे सर सेंट्रल फायर स्टेशनच्या सोबत 4 डिव्हिजनल फायर स्टेशन आणि टोटल 12 फायर स्टेशन असणार आहे आणि 150 फायरमॅन आपण रिक्रूट केले. याच्या व्यतिरिक्त सर मागच्या वर्षभरात जवळपास 50 किलोमीटरचे 34 नवीन डीपी रस्ते आपण घेतले. जवळपास 800 कोटीचा संपूर्ण कार्यक्रम, त्याच्यापैकी एक आज डीपी रोड वाकडचा सर, त्याचे आपल्या हस्ते सर आम्ही भूमिपूजन करतोय. मामुर्डी ते सांगवडे दरम्यान पवना नदीवर सर 15 मीटर रुंद आणि 90 मीटर लांबीच्या pcmc व PMRDचे कोलॅबोरेशनमध्ये आज पुलाच्या आपल्या हस्ते भूमिपूजन करतोय. याच्या व्यतिरिक्त सर शहरामध्ये आरोग्य सुविधा बळकट करण्यासाठी 60 कोटी रुपये खर्च करून जवळपास 5 मजली 150 खाटाच्या सुसज्ज मल्टी स्पेशालिटी तालेरा हॉस्पिटल नव्याने उभारण्यात आला आहे. याच्यानंतर pcmc द्वारा सर्व संचालित हॉस्पिटल मिळून 1840 बेड, 125 ICU bed, 170 NICU bed आणि 36 OT कार्यान्वित राहणार आहे. सर, या सुविधामध्ये यावर्षी जवळपास 17 लाख OPD patient, 1 लाखाचे वर IPD patient, 7500 caesarean delivery आणि 36,000 पेक्षा जास्त शस्त्रक्रिया करणे शक्य होणार आहे. सर, याच्या व्यतिरिक्त स्मार्ट सिटीच्या माध्यमातून GIS enabled ERPच्या प्रकल्पाचा आपल्या हस्ते सर आपण शुभारंभ करतोय. त्याच्यामध्ये सॅपची 6 कोर ॲप्लिकेशन, 25 नॉन कोर ॲप्लिकेशन आणि ई ऑफिसची सुद्धा सुरुवात होतोय आणि या सर्वांना GISशी इंटिग्रेट करण्यात आलेला आहे. सोलर पॅनलचा सुद्धा सर आपण रूफटॉप सोलर पॅनल घेतोय जवळपास 4 मेगावॉटचे. आज आपल्या हस्ते सर 631 किलोवॉट क्षमतेचे सोलर रूफटॉप पॅनलचा लोकार्पण आहे. असा टोटल शहरामध्ये 4 मेगावॉट सोलर एनर्जी आणि 14 मेगावॉट वेस्ट टू एनर्जी असे 18 मेगावॉट नॉन रिन्युएबल रिसोर्सेसने आपण एनर्जी जनरेट करतोय, जे की आमची टोटल एनर्जी डिमांडच्या 33% आहे सर.
सर, याच्या व्यतिरिक्त शासनाचे विविध मार्गांनी संकलित होणारे जे डेटा आहे, शासन is the biggest data generator आणि त्याच्यासाठी डेटाचा अनालिसिस, इफेक्टिव्ह गव्हर्नन्स आणि एफिशियंट सर्व्हिस डिलिव्हरी करण्यासाठी आणि विविध सोर्सेसमधून जे डेटा संकलित होतोय त्याच्यामुळे डेटा ड्रिव्हन डिसिजन सक्षमपणे करण्यासाठी City Hub for Data and Communication sir या उपक्रमचा आपल्या हस्ते लोकार्पण आज करतोय. सर, न्यूयॉर्क आणि तेल अवीव सारखे शहरांनी या उपक्रमची सुरुवात केली आणि भारतामध्ये कदाचित सर pcmc पहिली महानगरपालिका ठरणार आहे जे डेटा अनालिसिसच्या आधारावर सिटीजन एंगेजमेंट आणि टार्गेटेड सिटीजन कम्युनिकेशन आपण याच्यामध्ये करणार आहोत. आणि ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझममध्ये सुद्धा AI आणि मशीन लर्निंगचे टूल वापरून नागरिकांच्यासाठी ग्रीव्हन्स रिड्रेसल अधिक सुलभ आणि जलद गतीने करण्यासाठी मदत होणार आहे. सर, याच्या व्यतिरिक्त शेवटचा आमचा प्रोजेक्ट AI इंटेलिजन्सचा वापर करून PPP तत्वावर AI driven hoarding detection and surveillance system sir आपण सुरुवात करतोय, ज्याच्यामुळे इलिगल होर्डिंगला ऑटोमॅटिकली शोधण्यासाठी आम्हाला मदत राहणार आहे. या सर्व उपक्रमाचा भूमिपूजन आणि लोकार्पण आपण सर्वांच्या साक्षीने आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत असून या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्व मान्यवरांनी वेळ दिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला आपण सर्वजण आला त्याबद्दल आपण सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.